हिमालयाच्या कुशीमध्ये या सुंदर वातावरणामध्ये या आमच्या छोट्याशा निवासालयामध्ये आमचे मित्रभाई अरुणभाई यांचा योगा चालू आहे आणि अतिशय सुंदर आणि रमणीय अशा ह्या हिमालयाच्या कुशीमध्ये बर्फाची चादर या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. अतिशय टुमदार घरं, निसर्गरम्य वातावरणामध्ये हा योगाचा प्रयोग या ठिकाणी अतिशय शांत वातावरणामध्ये मनमुरादपणे आमचे मित्र अरुणजी भोर घेत आहेत आणि अतिशय शांत वातावरणामध्ये योग, प्राणायाम या अशा वेगवेगळ्या शरीरसंपन्न, मन शांत शुद्ध करण्यासाठी हा योगा म्हणजेच योगाभ्यास या ठिकाणी काही वेळासाठी यांनी स्वीकार केलेला आहे. धन्यवाद.